मंडी लोकसभेतून जवळपास लाखो मतदारांची नावे वगळण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आज सकाळपासून नागरिक मतदान केंद्रावर जात असल्यामुळे त्यांची नावे यादीत आढळून आले नाहीत आणि त्यांच्या नावापुढे त्यांचे फोटो नसल्यामुळे ब्याऐंशी हजार नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता येणार नाही निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीसमध्ये बी एल ओ यांनी घरोघरी जाऊन सर्वे केला होता जे नागरिक त्यांच्या मूळ पत्त्यावर राहत नाहीत त्याचप्रमाणे त्यांचे फोटो वेळोवेळी वे अधिकाऱ्यांनी मागूनही दिले नसल्याने त्यांची नावे मतदार यादीतून वगळण्यात आली आहेत कल्याण लोकसभेमध्ये जवळपास ब्याऐंशी मतदारांची नावे वगळण्यात आली तर भिवंडी लोकसभेमध्ये देखील एक लाखाच्या जवळपास नावं वगळण्यात आल्याचा आरोप मतदात्यांनी केला आहे आज सकाळपासून प्रत्येक बूथवर जिथे जिथे बूथ लागलेत प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरतोय प्रत्येक ठिकाणी एकच गोष्ट आहे की आमचं नाव नाही माझ्या वडिलांचं नाव नाही माझ्या आईचं नाव नाही माझ्या बहिणीचं नाही माझ्या बायकोचं नाही काही ठिकाणी तर अक्षरशः एका एका कुटुंबामध्ये चौदा चौदा लोकांची नावं नाहीत त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलं की मुंबई म विद्यापीठ जे आहे तिथे इलेक्शन ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्ही चर्चा करा थोड्या वेळाने माहीत झालं की बाबा बरीच लोकं इथे जमा झाली पण यांच्याकडं कोणत्याही प्रकारचं निरसन नाही त्याच्यामुळे आम्ही स्वतः इथे विचारणा करायला आलो येऊन बघतोय तर दरवाजा लावून ऑफिसर आतमध्ये बसलेत आणि लोकं बाहेर बसलेत सांगितलं आहे मुद्दामून सांगितलं जात आहे की इथे कोणी ऑफिसर नाही ज्यावेळेस जबरदस्ती दरवाजा उघडला त्यावेळेस माहीत झालं की ते साहेब आतमध्ये बसलेत त्यांना विचारणा केली की साहेब कोणत्या प्रकारे तुम्ही ह्या लोकांची नावं डिलीट केली हा, के हा कोणी अधिकार दिला मेलेल्या माणसांची नावं जर यादीमध्ये आहेत आणि जिवंत माणसांची नावं नाहीत आज त्यांचा अधिकार त्यांनी कसा बजवायचा ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे हा आधार कार्ड आहे पॅन कार्ड आहे काहीतरी तरतूद काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे पण कोणत्याच प्रकारचं प्रोव्हिजन आणि कोणत्याच प्रकारचं उत्तर ही लोक द्यायला तयार नाहीत आत्तापर्यंत एवढे नेमलेले बी एल काय करत होते काय कुठे फिरत बसले होते आज यांचं काम होतं की प्रत्येक घरामध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं मेलेल्या लोकांची नावं आहेत आणि जिवंत माणसांची नावं जर नसतील तर आज एवढ्या हजारो लाखोंच्या संख्येने तुम्ही जर बघत असाल तर कंटिन्यू पब्लिककडे येते अजून आत्मही पण जाऊन बघाल तर पूर्ण आतमध्ये ऑफिस भरलेलं आहे आज जर यांना यांचा अधिकार मिळाला नाही तर अर्थ काय ऑफिसर सांगतात की सहा सा सा पंधरा दिवसानंतर नाव येतील मग आज यांनी मतदान करायचं कसं आज मतदान करायला काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे पण हे पूर्णपणे यांचा हात झटकतात आम्ही निषेध करतो यांचा नाही त्यांची बायको

सकाळी सात वाजल्यापासून आम्ही फिरतो आहे की कुठे लिस्टमध्ये नाव आलं आहे ऑनलाईन चेक केलं तर आलं नाही त्यामुळे आम्ही मतदान केंद्रावर जाऊन बघितलं जिथे जिथे मागे आलं होतं तिथे तिथे आम्ही जाऊन बघितलं पण ते आलेलं नाही कुठेच कुठेच आलेलं आहे त्यांनी आम्हाला या सेंटरला यायला सांगितलं आम्ही पॉझिटिव्ह होप घेऊन या सेंटरला आलो की मे बी इथे काय होईल इथे आल्यावर काय आलं की सिस्टम म्हणून पूर्णपणे आमचं नाव डिलीटेड आहे जर अशी काही प्रोव्हिजन होती किंवा असं काही जर चेंजेस होते तर सिस्टम थ्रू ते आमचे पेपर अपडेट व्हायला पाहिजे होते आता असं झालं आहे की माझे बाबा स्वर्गवासी आहेत पण त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे पण माझ्या आईचं नाव लिस्टमध्ये नाही आहे आता एवढे सगळं आमच्यासारखे अजून कदाचित अजून पाचशे शंभर हजार लोक या केंद्रावरती दिवसभरात अनफॉर्च्युनेटली येतील याच्यापेक्षा डबल संघेने येऊ शकतात एवढ्या लोकांचं मतदान नाही आहे म्हणजे मतदानाला आमच्या काही व्हॅल्यू नाही आहे का आम्ही स्वतः आम्ही आमचा अधिकार करायला येतोय तर आम्हाला ते सांगताय की नाहीये डिरेक्टली पेपर डिलीट करणं किती व्हॅलिड आहे सरकारचं की असा सरकार पेपर डिरेक्टली डिलीट झालेला आहे हा आणि आता आन्सर तर मागतात त्यात काही वाटत नाहीये माझ्या मिस्टरांचं नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्ट मधून एवढ्या वर्षांनी आम्ही वोटिंग करतोय आणि आता सडनली ते सांगतात की त्यांचं नाव नाही आहे लिस्ट मध्ये पण आम्हाला एक वेगळी लिस्ट बनवा जिथे ज्यांचं नाव नाही आहे वोटिंगमध्ये मध्ये ते तुम्ही आधार कार्डवर वोटिंग घेत त्यानंतर नंतर तुम्ही ऍक्शन घ्या की कशामुळे हे नाव डिलीट केलंय त्यांना काय राईट्स आहे काय नाव डिलीट करायचं नाव आहे नाव नाहीये मग हे कशाला आहे असं एवढी मोठी चूक कसं काय झाली आता लोक बोलतात मोर देन वन लाख लोकांचे नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्ट मधून एक सिटी मधून म्हणजे असं काय हे काय एक्सेप्टेबल आहे का मला हे विचारायचं आहे तुम्ही काय प्रोव्हिजन करा आणि आधार कार्डवर आम्हाला वोटिंग करू द्या कारण आम्हाला वोटिंग करायचं आहे हे आमचं राईट आहे अधिकार आहे आमचा त्यांचं नाव नाहीये पण आम्हाला करायचं आहे दोघांना वोटिंग तुम्ही काय ते रिझ आम्हाला सोल्युशन द्या ब्युरो रिपोर्ट भिवंडी कलम न्यूज